प्राप्त करून घेता आली पाहिजे. सद्गुरूंना शरण गेल्याशिवाय, सत्संग केल्याशिवाय, सिद्धयोग साधन केल्याशिवाय, तपश्चर्या केल्याशिवाय, मन ताब्यात असल्याशिवाय, इंद्रियाच्या तडाख्यातून सुटल्याशिवाय, विकाराच्या तडाख्यातून सुटल्याशिवाय मोक्ष प्राप्ती नाही, मुक्ती नाही. जन्म मरणाच्या चक्रातून, फेऱ्यातून जीव मुक्त होणार नाही. जीवनाला दिशा दाखवणारे सिद्ध योगी महापुरुष सद्गुरु देव असतात. गुरु ज्ञान देतात, सद्गुरु अनुभव देतात. अनुभवी ज्ञान सिद्ध योग साधनातून जे ज्ञान प्राप्त होतं ते केवळ ज्ञान असतं, आत्मज्ञान असतं, ब्रह्मज्ञान असतं, परब्रह्माची प्राप्ती करून देणारं सोलीव सुख असतं, सोलीव ज्ञान असतं. आत्मज्ञान हे अंतःकरणातून, हृदयातून प्रकट होत असतं, हृदयातून प्राप्त होत असतं, हृदयातून मिळत असतं आत्मज्ञान. ब्रह्मज्ञान सद्गुरु मुखातून यावं लागतं. सद्गुरु मुखाने महावाक्याचा बोध श्रवण करावा लागतो. मुमुक्षुला सद्गुरु मुखातून महावाक्याचा उपदेश, ज्ञानबोध श्रवण करावा लागतो. मुमुक्षूचे कान आणि सद्गुरूंची वाणी यांचा संगम आणि परब्रह्माची कृपा, गुरु परंपरेची कृपा शक्ती सद्गुरूंजवळ असल्याशिवाय आणि सद्गुरूंनी कृपादृष्टी, कारुण्यदृष्टी, सद्गुरूं मुमुक्षु साधकाची भावावस्था तपासून, पूर्वपुण्य तपासून, जिज्ञासू वृत्ती आहे का नाही, जागृत भाव आहे का नाही, शुद्ध आचरण आहे का नाही, मुमुक्षु साधकाचं चारित्र्य, मुमुक्षु साधकाची पूर्वपुण्याई, परमेश्वराची कृपा आहे का नाही, आज्ञाधारकपणा आहे का नाही, मुमुक्षु साधकाचे आत्मपरीक्षण सद्गुरुदेव करीत असतात, आत्मनिरीक्षण करीत असतात, मग कृपा करीत असतात. आपण सद्गुरूंच्या कृपेला पात्र आहोत का? या प्रत्येक प्रश्नाचा उत्तर मुमुक्षु साधकांनी, भक्तांनी, उद्धाराची तळमळ असलेल्या प्रत्येक जीवानी, मनुष्य जीवानी आपलं आत्मपरीक्षण करून आपल्या मनाला विचारलं पाहिजे. आपण सद्गुरुदेवांच्या, परमेश्वराच्या कृपेला, परब्रह्माच्या कृपेला, संतांच्या कृपेला, साधूंच्या कृपेला, सद्गुरू सिद्ध योगी पुरुषांच्या कृपेला, सद्गुरुदेवांच्या कृपा आशीर्वादाला, कृपादृष्टीला पात्र आहोत का? आपलं आचरण तपासावं, आपलं चारित्र्य तपासावं. केवळ ज्ञान सोपं नाही, ब्रह्मज्ञान सोपं नाही.
ज्ञानाची या प्रभेसवे जयाची मती ज्ञेयी पावे तो हात धरून याशिवाय परतत्वाते. ज्ञानाचा प्रकाश सद्गुरु कृपेशिवाय, कृपा दृष्टीशिवाय, कृपा शक्तीशिवाय, शक्तिपात दीक्षा प्राप्त झाल्याशिवाय, सद्गुरूंच्या कृप कृपेची कारुण्य दृष्टी मुमुक्षु साधकावर कृपा दृष्टी असल्याशिवाय, कृपा आशीर्वाद असल्याशिवाय परलोकाची प्राप्ती होणार नाही. ज्ञानाची या प्रभेसवे जयाची मती ज्ञेयी पावे तो हात धरणीयाशिवाय परतत्वाते. परब्रह्मा तत्वाची ओळख, परमतत्व, आत्मतत्व, ब्रह्मतत्व, गुरुतत्व, शिवतत्व, शैवतत्व, ज्ञानतत्व, ज्ञानबीज, परमतत्व, जीवतत्व, अहम तत्व, जीवतत्व, जीवभाव गेल्याशिवाय, हावभाव गेल्याशिवाय, विकार सुटल्याशिवाय, विकारातून जीव मुक्त झाल्याशिवाय, विकारावर नियंत्रण असल्याशिवाय, विकारातून मन मुक्त झाल्याशिवाय परब्रह्माचा साक्षात्कार नाही, गुरुकृपा होणार नाही आणि परमतत्व शिवतत्वाशी भेट होणार नाही. सतरावी तर सहस्राधारामध्ये शक्ती स्थिर होणार नाही, कॉन्स्टंट होणार नाही. शिवकृपा वे सद्गुरू काय करतात? शक्तिपात दीक्षा करतात. दीक्षेचे प्रकार आहेत. शिव महापुराण धर्मग्रंथात वायव्य संहितेमध्ये शिव परमात्म्यानी, शिव भगवंतांनी अमरत्व प्राप्त करून देणाऱ्या सिद्ध महायोगी पुरुषांना चार प्रकारच्या सिद्धी दिलेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत. शिवमहापुराण धर्मग्रंथामध्ये शिवभक्तीचा तपसाधनेचा परम आदर्श आहे. शैव तत्व, वैष्णव तत्व, शैव तत्व, शिवतत्व, सद्गुरुदेव शिव भगवान आहेत, परब्रह्म आहेत, आपले गुरु, आपले सद्गुरुदेव सिद्धयोगी परम तत्व आहेत, परब्रह्म आहेत, परमात्मा आहेत, शिव भगवान आहेत. गोपालकृष्ण शिव आहेत, प्रभू रामचंद्र शिव आहेत, ब्रह्म आहेत, गोपालकृष्ण ब्रह्म आहेत. सोळा अवतार, सोळा कला परिपूर्ण श्री प्रभू रामचंद्रांचं जीवन आदर्श जीवन, अलौकिक जीवन, विलक्षण सामर्थ्यशाली जीवन. गोपालकृष्णांचं विलक्षण सामर्थ्यशाली आदर्श जीवन. पण रामायणाचं आचरण करावे. प्रभू रामचंद्रांचं राम सीता भरत लक्ष्मण सीता माता यांचं आचरण करावं.
संसारी व्यक्तींनी, गृहस्थाश्रमी व्यक्तींनी, प्रापंचिक व्यक्तींनी रामायणाचा आदर्श जीवन जगावं, रामनामस्मरणाचा जप करावा, कृष्ण भगवंताचा चिंतन करायचे, आचरण नाही करायचे. कृष्ण चरित्राचा चिंतन करावं, आचरण करू नये. नामस्मरण करावं. रामनाम वदत साचे ब्रह्मसुख तेथे नाचे, दो अक्षरापैसाठी ब्रह्मधावे पाठोपाठी, एका जनार्दनी नाम सहज चैतन्य निष्काम. राम नाम वदता साचे ब्रह्मसुख तेथे नाचे. ब्रह्मसुख, आपलं सुख आपल्याला कळले पाहिजे. माझे सुख माझं दाविले डोळा दिली प्रेम कळा ज्ञान मुद्रा. सद्गुरू देव काय करतात? आपली ज्ञान मुद्रा, ब्रह्मसुख परब्रह्म सुख आपल्याला प्राप्त करून देतात. परब्रह्म सुखाचा अनुभव देतात, साक्षात्कार घडवून आणतात, साक्षात्कार करवितात. करविणारे सद्गुरुदेव श्रोत्री व ब्रह्मनिष्ठ सद्गुरुदेवांनाच शरण गेले पाहिजे. आणि सद्गुरूंविषयी आपला भाव कसा असावा? भाव धरोनी वाचे ज्ञानेश्वरी, भाव धरोनी वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी, कृपा करी हरी तयावरी, तेजी ज्ञानेश्वरी. गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी, गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी, कृपा करी हरी तयावरी, तेजी ज्ञानेश्वरी. वाचे वदत साचे तेजी ज्ञानेश्वरी, वाचे वदत साचे, भय कळी काळाचे नाही तया, भय कळी काळाचे नाही तया, एक जनार्दनी संशय सांडोनी, एक जनार्दनी संशय सांडोनी, दृढ धरमनी ज्ञानेश्वरी, दृढ धरमनी ज्ञानेश्वरी, भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी भाव धरोनी आय, वाचे ज्ञानेश्वरी कृपा करी हरी तयावरी, कृपा करी हरी तयावरी, कृपा करी हरी तयावरी, कृपा करी हरी तयावरी. भाव धरोनी आय वाचे ज्ञानेश्वरी भाव धरोनी आय वाचे ज्ञानेश्वरी भाव धरोनी आय वाचे ज्ञानेश्वरी.